कोथळीमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेच्या एकशे चाळीस लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राज्यात एकाच दिवशी रेकॉर्ड ब्रेक दहा लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्रे व पहिला हप्ता जमा होत आहे. ही घरकुल येत्या शंभर दिवसात पूर्ण झाल्यानंतर लाभार्थी कुटुंबियांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद फुलले, असे उद्गार माजी पंचायत समिती उपसभापती राजगोंडा पाटील यांनी केले. ते कोथळी येथे लिंगायत हॉलमध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत लाभार्थ्यांना मंजुरी पत्रे आणि डीबीटीद्वारे पहिल्या हप्त्याच्या वितरण कार्यक्रमात बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच अनमोल करे हे होते. त्याचबरोबर समाज कल्याण विभाग वरिष्ठ सहाय्यक लिपिक सागर सुपलकर यांच्या हस्ते मंजुरी पत्राचं वाटप करण्यात आलं. यावेळी बोलताना ग्रामविकास अधिकारी राहुल नाईक म्हणाले की, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राज्यात एकाच दिवशी दहा लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्रे व पहिला हप्ता जमा होत आहे. ही घरकुल येत्या शंभर दिवसात पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर कोथळीमध्ये एकशे सेहेचाळीस लाभार्थ्यांना मंजुरीचे पत्र आज वाटप करण्यात आलं. गोरगरीब बेघर माणसांचा घरकुलाच्या रूपाने त्यांची अनेक दिवसांची अपेक्षा पूर्ती होत असल्याने गोरगरिबांना कायमस्वरूपी निवारा मिळत आहे. या लाभार्थ्यांना काही शंका असल्यास ग्रामपंचायतीशी चर्चा करावी, असंही सांगण्यात आलं. यावेळी भाजपाचे जैन प्रकोष्ठ अध्यक्ष राजकुमार पाटील यांनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना माहिती देत लाभार्थ्यांनी घरांचे स्वप्न पूर्ण करावे व त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी ग्रामसेवक राहुल नाईक, समाज कल्याण विभाग वरिष्ठ सहाय्यक लिपिक सागर सुपलकर, कुमार सुतार यांच्यासह कोथळी येथील लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्वागत माजी सरपंच विजय खवाटे यांनी तर आभार राजेश विभूते यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.